अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा सोमवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच सोमवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर सोमवारचा दिवस हा महादेवांसाठी, भोलेनाथांसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी, आयुष्यातील संकटांचा नाश करण्यासाठी, आलेली विघ्न टळून लावण्यासाठी किंवा आपल्या आयुष्यामध्ये जे अडथळे येत आहेत ते अडथळे संपवण्यासाठी आणि मनात असणारी प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही या दिवशी ज्या काही सेवा आणि जे काही उपाय कराल त्या सगळ्याच सेवा ह्या अत्यंत प्रभावी असतात. यातीलच ही एक विशेष महत्त्वाची सेवा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जी कुठल्याही सोमवारी करायची आहे. एक सोमवार फक्त हा उपाय करा, पुढचा सोमवार येण्याच्या आत या उपायाचा चमत्कार पहा. इच्छा पूर्ण होतील, अडलेली कामं मार्गी लागतील, सगळं मनासारखं घडेल, जे हवं आहे ते सगळं काही मिळेल. बघा, या उपायाने तुम्हाला दीपदानाचं पुण्य लाभेल, महादेव प्रसन्न होतील, घरातील अडथळे दूर करतील आणि कितीही कठीण असणारी एखादी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण करतील. आता कुठली वस्तू दिव्यात सॉरी काय उपाय आहे, कुठे दिवा लावायचा आहे, नक्की दीपदान कसा करायचा आहे आणि दिव्यात कुठल्या वस्तू घालायच्या आहेत हे सगळंच पुढे व्यवस्थित सांगते. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपण जो रेग्युलर रोज दिवा लावतोय तो दिवा वेगळा आणि या उपायासाठी जो दिवा लावणार आहोत तो दिवा वेगळा. संध्याकाळी चारच्या पुढे रात्री आठच्या आतमध्ये ही सेवा तुम्हाला करायची. तीन सांज जे असते त्या तिन्ही सांजेला हा उपाय करायचा आहे. थोडीशी कणिक म्हणजे तांदळाचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये थोडं पाणी घालायचं, ते मिक्स करून मळून त्याचा एक दिवा बनवायचा. ठीक आहे. हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर, जिथे महादेवांची पिंडी असेल किंवा महादेवांचा फोटो प्रतिमा असेल त्याच्या समोर तुम्हाला लावायचा आहे. आता ज्यांच्या देवघरात महादेवांची पिंडी नसेल तर त्याने एक सुपारी घ्या आणि त्या सुपारीला महादेवांचं स्वरूप समजा आणि त्याच्यासमोर हा दिवा लावा. लक्षात ठेवा, जो रेग्युलर दिवा लावतोय, जो रोज आपला सकाळ संध्याकाळचा दिवा असतोय तो दिवा वेगळा असणार आहे आणि हा दिवा वेगळा असणार आहे. हा कणकेचाच दिवा लागणार आहे, कारण या उपायासाठी तुम्हाला कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ ठरणार आहे. ठीक आहे. सगळ्यात अगोदर एक छोटीशी प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये एक मुठभर पांढरे तांदूळ घालायचे. पांढरे तांदूळ वरती काही हळदी कुंकू गहू असं काही नाही, फक्त पांढरे तांदूळ आणि त्याच्यावरती हा पांढरा दिवा ठेवायचा. या दिव्यात शुद्ध सफेद असणारं तूप घालायचं आणि या तुपामध्ये एक फुलवात घालायची. ठीक आहे. आता सगळं सफेद बघा, पांढरे तांदूळ, पांढरी फुलवात, पांढरा पांढरा कणकेचा दिवा आणि पांढरं त्याच्यामध्ये घातलेलं तूप. मी सगळं पांढरं सफेद का सांगते, तर आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की महादेवांचा जो आवडीचा रंग आहे तो म्हणजे सफेद आहे. त्यांना सफेद रंगाची मिठाई, सफेद रंगाची फुलं, सफेद रंगाचे वस्त्र जे आहे ते अर्पण केले जातात, कारण हा रंग महादेवांच्या पूजेत अत्यंत प्रभावी आणि अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर काय करायचं, तर एक छोटीशी प्लेट किंवा छोटीशी वाटी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला सात खडी साखरेचे तुकडे घालायचे. खूप मोठे नको, जी चौकोनी छोटी छोटी खडी साखर असते ही खडी साखर. सात खडी साखरेचे तुकडे घ्यायचे आहेत. यातील एक खडी साखरेचा तुकडा आपल्या हातात घ्यायचा किंवा उजव्या हातातील या तीन बोटांमध्ये घ्यायचा. महादेवांकडून जी इच्छा पूर्ण करायची असेल, घरात कुठलं संकट आलं असेल, जे काही असेल तर ते तिथे व्यक्त करायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा एकवीस वेळा तरी जप करायचा आहे आणि हा खडी साखरेचा तुकडा तुम्हाला त्या दिव्यात अर्पण करायचा आहे. पुन्हा दुसरा खडी साखरेचा तुकडा घ्यायचा, इच्छा व्यक्त करायची, महादेवांचं स्मरण करायचं आणि पुन्हा हा जो घेतलेला खडी साखरेचा तुकडा आहे तो त्या दिव्यात अर्पण करायचा. असे सातीच्या साती खडी साखरेचे जे तुकडे आहेत ते तुम्हाला दिव्यात, दिव्याच्या तुपामध्ये तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि हा दिवा जो आहे तो पूर्ण रात्रभर सोमवारचा दिवस तुम्हाला पेटताच ठेवायचा आहे, पूर्ण रात्रभर. सकाळी उठाल, स्वच्छ स्नान वगैरे कराल, त्याच्यानंतर काय करायचं, यातील फुलवात काढा, निर्माल्यात किंवा एका झाडाखाली टाकून द्या आणि दिव्यात घातलेलं उरलेलं तूप असेल आणि त्याच्यासोबत खडीसाखरेचा थोडासा पाक झालेला असेल आणि तो दिवा असेल, कणकेचा दिवा, तो एकत्र एकत्रित करा. थोडासा तुम्ही दाबला तर तो त्याचा एक गोला तयार होईल. हा दिवा, हा जो गोळा तयार होईल तो पिठाचा, तो घेऊन कुठल्याही गोशाळेचा गोमाता शोधा, शेजारी पाजारी, गावात परगावी जिथे पॉसिबल असेल तर तिथे जा आणि हा जो कणकेचा जो दिवा आहे पांढऱ्या कणकेचा तो गोमातेला खाऊ घाला. खाऊ घालत असताना गोमातेला तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करा. गोमातेचं थोडंसं म्हणजे ती जिथे उभी असेल तर ती जी माती असते ती माती थोडीशी कपाळाला लावा, तिचं दर्शन घ्या आणि मग त्याच्यानंतर आपल्या घरी निघून या. हा उपाय तुम्ही एक सोमवार करू शकतात. खूप मोठी समस्या आहे, खूप अडथळे आहेत, खूप संकट आहेत, खूप विघ्न आहेत, खूप मोठ्या इच्छा आहेत, तर हा उपाय कमीत कमी पाच सोमवार करा. कमीत कमी पाच सोमवार, प्रत्येक सोमवारी सांगितल्या पद्धतीनेच करायचं. या उपायाने तुमच्या आयुष्याचं सोनं होईल, आयुष्यात एक नवीन संयोग घडून येईल. याने तुम्हाला दीपदानाचं पुण्यही मिळेल, महादेवांची कृपाही प्राप्त राहील, संकटांचा विघ्नांचा नाश होईल आणि घरामध्ये अखंड बरकत राहील. बघा, जेव्हा तुम्ही आता सगळं सांगितलं की सगळं सफेद आहे आणि जेव्हा तुम्ही सफेद रंगाची खडीसाखर अर्पण कराल, खडीसाखर ही महादेवांच्या सेवेत अत्यंत महत्त्वाची मानली जाते. जेव्हा तुम्ही एक एक खडीसाखर अभिमंत्रित करून ते दिव्यात अर्पण कराल, महादेवांचं स्मरण कराल, महादेव प्रसन्न होतील आणि जेव्हा ते तुमच्याकडे प्रसन्न होतील तेव्हा तुमची इच्छा पूर्ण करतील, आयुष्यातील संकटांचा नाश करतील. बघा, कुठलीही सेवा, कुठलीही गोष्ट जर तुम्ही गोडाने केली त्याचा शेवटही गोड होतो आणि ती सेवा आपल्याला सिद्धीसही जाते. जेव्हा तुम्ही ही सेवा कराल आणि जेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी हा दिवा किंवा हा पिठाचा गोळा गोड असणारा गोमातेला खाऊ घालाल. खरं तर गोमाता जी जिच्यामध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो. खरं तर सोमवारच्या सेवेत गोमातेची सेवा ही विशेष महत्त्वाची मानली जाते. जेव्हा सोमवारच्या दिवशी अभिमंत्रित केलेला हा दिवा गोमातेला तुम्ही खाऊ घालाल, हे पीठ आणि जेव्हा तुम्ही पीठ आणि त्याच्यासोबत हे जे खडीसाखरेचा गोड जेव्हा तिच्या पोटात जाईल तेव्हा त्या तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद तुम्हाला मिळत जाईल, ज्यामुळे ज्यामार्फत तुम्ही जी सेवा केली होती ना ती सिद्धीस जाईल. आणि कुठलीही सेवा सिद्धीस जाणं खूप महत्त्वाचं असतं. गोमातेच्या उदरात जेव्हा ही वस्तू जाईल तेव्हा लक्षात ठेवा त्या क्षणात तुमची सेवा सिद्ध होऊन जाईल. अत्यंत साधा अत्यंत सोपा उपाय आहे, आवर्जून करा.